काकी बोजा इले बोजा
लालबागचा राजा आला वाटतं.
आता
हा, शेवटची आरती चालू.
आणि आता मस्तपैकी प्रॉन. हा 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 बघ आणि हम्म जबरदस्त असलो स्मोकी फ्लेवर हा त्याच्यामध्ये, तंदुरीचा पूर्ण फ्लेवर हा, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनल. थंबनेल का तुम्ही बघितला असतालाच, आता गणपती झाले, मस्तपैकी गणपती इले, गणपतीची सगळी आपण सेवा वगैरे केली, गणपतींका काल निरोप पण दिलो. आता त्याच्यानंतर आता आपण निरोप देतला हे सगळे चाकरमाने का, कारण चाकरमानी आता निघाले आहेत मुंबईत जाव. तर चला या व्हिडिओ तुमका बघूक मिळतला. आम्ही दरवेळी खंय जाता माहिती, कणकवलीत जाता, पण यावेळी कणकवलीत जायचा नाही, खंय जायचा आहे तुमका या व्हिडिओत समजतला. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा कसा काय होतला, तर सगळं तुमका या व्हिडिओत आम्ही दाखवतलो. चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. ज्या बीजा पॅक केल्या नाही आहेत, टनाटन भरलेले बोजा आहेत,
ह्या टायमाक कमी होत आम्ही हेना जाता ना.
हे ट्रेनने जातात ना.
नाही
आणि इकडे श्रावणी मॅडम तयार होत आहेत.
ही नको.
बाबू तर आधीच गेलो बाहेर. कुठे आहे रे स्वर? हा असून दे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्ही बाहेरचं काय खात नाही, त्याच्यामुळे बघा प्रवास आता. तर बटाट्याची भाजी केलेली आणि भाकरे मस्तपैकी भरून घेतलेले आहेत.
काय
काकी निरोप देव गेली या, येवा येवा आत येवा येवा, तकडी आहेत आतमध्ये तयारी करतात, येवा.
नाही मला कसं काय ना, पण चारच कशा घेतलं तुम्ही ते अजून घेता तुझा काय नाही मग बघून
किती थापल्या ना ती बघा.
तुझं घोवाच्या घरी चालली ना मी.
गो वळकाक बरोबर आहे ना आणि गो वळकाक बरोबर आहे ना
संध्याकाळपर्यंत. हो, आमच्या काही शिरगा काय वाईट काय चांगली गोरी गोरी होतात माणसं. हो.
काकी.
रडा बिडा नको. बाबा
बा नाही चकोली आहे ना, देवघरात गेला.
काय घाबरट हो काकी.
तिकडे इमोशनल झाले आहेत, त्याच्यामुळे मी इकडे आलो. तू नाही. तर आपण आजच्या जर्नीक आपल्या सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. सकाळी जसं आवाज वेगळं येतात नाही मित्रांनो, असं असो जाड झाल्यासारखा आवाज. सामान वगैरे भरूया. बाबू आधी एक्सायटेड, पहिलोच बाहेर येऊन थांबलो. बोजा इले बोजा
लालबागचा राजा आला वाटतं.
आता
हा, शेवटची आरती चालू.
उभी ठेव, उभी उभी ठेव. हां हां उभी ठेव. सीट का टेकव मागे त्या साईड, त्या साईड का दादा तकडी. हां म्हणजे आणि राहतील बॅगे. हां त्याच्या पुढे ही बॅग ठेव, म्हणजे येऊची नाही पुढे ती. कुठ भाऊ?
चलो.
पाठीवरची पण टाक, त्या मधल्या गॅपमध्ये टाक. आणि होत ना.
हा, अजून एक.
मल्हार टाटा बाय बाय. आता कधी आम्ही येणार आता दिवाळीत? इथे बसू. तू गाडी चालवणार? हा चल मग ओमकार.
हा.
हे पण आज निघाले आहेत बाय रोड.
बॅग सामान बिमान भरलं.
चला जाऊया, कारण आपल्या एक साधारण एक सव्वा तास लागतलो आणि आत्ता बरोबर झाले आहेत सव्वा आठ. ते एक साधारण साडेनऊपर्यंत पोचू, कारण नऊ सत्तावन्नची ट्रेन असा आणि ती डायरेक्ट गोव्यातनं सुटतली, ती कुडाळक येतली, त्याच्यामुळे लगेच येतली. ही सगळी हय जमा झाली आहेत. चला चला चला
चला वाटेक लागा.
चला. श्रावणी नाही काय तकडी गेली वाटतं मल्हार काय. सगळे बाय बायचो कार्यक्रम चाललो.
आहे.
बाय, मिठी मारणा, रडणा.
मांडीवरती बसणार मी, मांडीवरती मांडीवरती बसणार.
माझ्या मांडीवर बस. कोणाच्या?
मम्मी पुढे बसणार आहे.
बस ना.
मम्मी मागे
ए जा पुढे जा मग.
बस माझ्या मांडीवर.
नाही, मम्मी मागे बसणार. आणि तू
चला जाऊया आहे ना. आता आपलो प्रवास दाखवता साधारण एक तास सात मिनिटं, त्रेसष्ट किलोमीटर हा, sixty three kilometre
direct जातोय?
direct nonstop
direct.
थांबत नाही.
nonstop Kudal. आज तुमका आपल्या व्हिडिओत पहिल्यांदा कुडाळ रेल्वे स्टेशन बघूक मिळतला.
आहे.
चलो चलो.
दीदी.
पाण्याची बॉटल घेतलीस?
हे पाण्याची बॉटल डबो आणलं ना आपलो,
आहे बाय कर.
आम्ही पण डबो घेऊन चाललो.
मी राहत नाही इथे, राहत नाही.
तिथेच तिथे तिथेच कुठेतरी बसू.
आम्ही काय मुंबईला जात नाही.
हा,
हा चल आहे. हा काकी.
घेतलीस ना पाण्याची बॉटल?
दादा.
पाण्याची बॉटल घेतली?
चला चला आई चल.
काय काकी आई चल.
काय म्हणतोय होय ना, जाईपर्यंत ना हे बंद करू नको.
चलो.
चला, जय सद्गुरू. गणपती बाप्पा
मोरया.
अव्वा मावशे, परवीन काकी आणि इल्ली ना तो तर मी वाकून बघून इलोय, तर माकडा तो झोपला म्हणून उठवलंय नाही मी.
आपण नान नांदगाव मध्ये.
बाबू.
बाबू, यांका मुंबईत नाही सोडूक जायचं आपण.
वाटतं टेम्पेशन होता चड्डी
जाऊया ना.
हम्म, आणि काय?
काय?
Turn right, then continue straight past Nandgaon Titha.
जावे ना काय तासात आला.
चड्डी बिड्डी.
परीक्षा चड्डी बिड्डी घेऊया.
चड्डी बिड्डी कोण नाही घ्यायचा आता.
Continue straight past
एक आठवला
बाबू
Nandgaon Titha.
मग मागचा.
म्हणता यांका सोडूक जाऊया म्हणता मुंबईत.
आणि चड्डी बिड्डी संकेत हो.
हा, कोण कोण?
ड्रायव्हर तो.
आपलं तो देवगड तो.
In three hundred meters, join with National Highway
खयचो driver तो?
तो देवगडचो
sixty-six.
कणगुटकर.
झाडू ड्रायव्हर तो.
मध्ये आता गाडी लावलंय, ते सगळे आपली मंडळी तकडी गेली. म्हणजे पार्किंगमध्ये गाडी लावायच्या नादात मग सामान पण नेऊक नको ना, तेच वडीत नेतात सामानात. आणि पहिल्यांदा आम्ही आता कुडाळ रेल्वे स्टेशन का येतो, तुमका दाखवतोय. आणि किती बरोबर एक तास लागलो व्यवस्थित, काय मध्ये ट्राफिक नाही, काय नाही, मस्त रेल्वे स्टेशन. बॅगे बिगे घेऊन येतात. स्वरची बॅग मस्त आहे, जड झाली. कुडाळ सिंधुदुर्गचा राजा.
काय करतो अजून?
हा अकडचो अकडचो तो फॉर्म तिकीट घेतलंय मी, कारण म्हटलं यांका बॅगे बिगे चढूक मदत करूक होई ना. आणि आमची माणसं बसली आहेत सगळे हय. ए एकाला गरज नाही तिकीटची, एका गरज नाही तिकीटची.
आणि बघू काय झालं.
तू पण तू पण बाबू जा जा.
तुम्ही पण जरा मिठी मारून घ्या.
अशीच ट्रेन ट्रेन येईपर्यंत अशीच राहा मग आता.
संकेत, त्यांना मिठी मारला ना तुझा विषय संपतोय.
तिकडनं येतले तिकडनं. तर मित्रांनो आता आम्ही हा इलाव ना, तर तुमका एक फक्त या सांगते, म्हणजे जर आपल्यात काय त्याच्यात बदल करता येईल तर करू शकता. कारण पावसात कसो विषय होता तर हे बघा, ह्या आहे ना थंयपर्यंतच फक्त दोन डब्यापुरतेच फक्त शेड असा आणि ह्या साईड का शेडच नाही.
बाहेर तुम्ही डेव्हलप केलास ना स्टेशन,
तर थोडं अकडी पण लक्ष द्यावा.
म्हणजे हे इकडे शेड नको होते. हा मग
हे बघा आता हे पाऊस नाही म्हणून ठीक आहे, पण पावसात काय करतले
आणि उन्हात ऊन पण भरपूर असतो तेव्हा काय करणार? पण तुम्ही जर बाहेर केलास ना तर पुढं स्टेशन तुम्ही व्यवस्थित केला असतं तर काहीतरी फायदा होतो.
पावसा माणसाने भोजन आहे
हो, कारण खरी गरज आहे या.
हो या थंय नको.
स्टेशनला.
ते बघा आता ट्रेन इली आहे, झाराप क्रॉस केला ना, आता येत दोन मिनिटात आणि दोन मिनिटाच थांबतली असं ट्रेन. ह्यांका ह्यांका पटापट भरूया ट्रेनमध्ये काय रे.
आणि आपण
आणि आपण काय जाऊया गोया गोयांचेन.
फुल इमोशनल.
आणि एका महिन्यातच आपण जाणार आहोत आता मुंबईला.
काय नुसतं नाही ना काही करी पण हो तुझं एक
साईट प्लीज वगैरे म्हणतात या. राजधानीमधनं ही आमची माणसं पहिल्यांदा जातात. वाटलं तर दिल्लीत जाऊन यावा. श्रावणी इंजिन पण भारी आहे सुपर फास्टवाला. नाही इंजिन आहे ना त्या फास्टवाला. मागे राव मागे राव बाबू. नाही मी येतोय मागे.
बुलेट ट्रेन कधी
नाही चांगली असतली आत ना, क्लीन असतली पूर्ण.
ती बघ ती बघ.
एसी एसी
अरे आमची
बाबू मागे राहा. चला भेटन भेटन घेवा चला. दादाक भेटा.
आम्ही संकेतला पण भेटणार आमच्या.
चला चला बाय दीदी.
मी येतोय.
हा राजधानी हा जास्त थांबत नाही काय बाबू. एसी एसी आहे पूर्ण.
कुठे बसणार आहे भाऊ?
ते आता कुठेतरी बसतील एका महिन्यात. बस इथे बस. कुठे सीट मिळाली बघूया त्यांना. खय लयच वाटतं बाबू. खय हत गो सीट त्यांचे दिसली. चला बाय बाय, ट्रेन सुटली. शावनीत दिसता रिफ्लेक्शन मध्ये. ती तकडे रडता, बाबू अकडे रडता. ब्लॅक आहे ना ता जरा, त्याच्यामुळे. ऊन इला आता दिसतील बघ. भाऊ टाटा कर.
चल जाऊया.
हो जाऊया थांब, ट्रेन जाऊन द्या आधी, इथे गर्दी झाली आहे थांब.
कसं जाऊया?
राजधानी एक्सप्रेस
मी तसं जाऊया ना त्यांच्या
मडगाव ते निजामुद्दीन. ते कसं जाणार, कसं कम्पीट करू शकतो आपण?
त्यांच्या
मस्त ट्रेन, शेवटी राजधानी आहे काय श्रावणी, सुपरफास्ट एक्सप्रेस. आता आपण कुडाळ बाजारपेठेत आहोत आणि आता आपण जाताव काय माहिती आहे, गोव्याक जाताव. तो गोव्याक कशाक जाता तर गाडीचो ना सी एन जी फिल्टर बदलूचो हा, म्हणजे वेळ असा, पण आपण कसा परत मग त्याच्यासाठी कोण फेरी मारता ना. तर म्हटलं आता एवढ्या जवळ इलाव कुडाळपर्यंत आहो, तर म्हटलं थंय पुढे जाऊन येऊया आणि C N G filter change करूया. आता अकडी ह्या साईडीक असा कुडाळचा जुना बस स्टॉप, जा नवीन आता बाहेर हायवेकच असा. ह्या असा आपला कुडाळ बाजारपेठ मोठी आहे.
होय.
दरवाजे बिरवाजे कसे उघडून ठेवतात तो.
इकडे तर थांबलेला ना मोबाईल काहीतरी.
तर आता हय जरा बाहेर जाऊया हायवे, काहीतरी सावली बिवली बघूया आणि मस्त की नाश्ता करूया. आम्ही पण घेऊन इला भाकरी बिकरी. काय गो, आम्ही कशीच ऐकत नाही, त्यांनी दिल्याने आम्ही पण आणला. आम्ही सांगला आहे आमका पण होई.
मी सांगलेलं माका दे, हेंका नको होती, नको नको नको. आता माझ्या तू खाते भाकरी
आता आमका भूक लागली तवसर आमका समाजला
एक्स्ट्रा मध्ये आणू होती ना.
एक्स्ट्रा मध्ये.
चल बंद कर.
मित्रांनो मध्ये जसे हायवे थांबला साईड का गाडी घेऊन, तर हय गाडी लावूक जागा होती, तर मस्तपैकी आता नाश्ता करून घेऊया.
हे काय आहे?
भाकरी भाजी दिल्या ना की विसरली?
दिलं ना हेनी नको म्हणून सांगलेलं नाही आपण मा- मी सांगलं घेऊन जाऊया.
हा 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 मस्तपैकी आता करूया नाश्ता. तेव्हा तुम्ही पण आमच्या नाश्ता करू. थोडंसं बाहेर टाका ते श्रावणी. तुम्ही खंय पण असे बाहेर ह्या करतास ना, खाता पितास तर एक थोडं तुकडो ना बाहेर टाका. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि नंतर तुमका दाखवता. बघा आता आपण गोव्याच्या रस्त्याक लागला आणि मध्ये झारापच्या थंय ना जरा काम चालू हा. आणि ह्यो आता अकडी पुढे जुनोच रस्तो आहे, हय ताका सिमेंटचो रस्तो होतो आणि ना मग परत आपलो जुनो रस्तो होतो तो चालू होता. तर आपली काय ती कामां करून घेऊया आणि नंतर तुमका दाखवतोय मी. आमका ना सगळी कामं आटपून हय येताकत उशीर झालो. उशीर म्हणजे उशीर म्हणता येणार नाही, पण हय रविवार असल्यामुळे गर्दी. आम्ही तुमका माहित आहे गोव्यात इल्यावर खंय जेवता तर अंकिता क्लासिकमध्ये. तर आता बघूया कधी नंबर लागता तो. आमचो नंबर इलेलो असा, आता बघूया. आता ऑर्डर देऊन झालेली असा, आता ऑर्डर कधी येता ती बघूया. लागली वाटता आहे ना.
होय लागल्या.
आणि मेनू कार्ड असा, पण आम्ही नेहमीचीच आपली जी ठरलेली ऑर्डर असता प्रॉन्सची ती सांगितली, परत रशिदो मसाल्यातली एक सांगितली. आपण अंकिता हॉटेलमध्ये आपल्या सबस्क्रायबर मिळाला. नाव नाव कसा? विवेक. विवेक. तर बरा वाटला, अशी भेटला होता कधीतरी हाक मारीत जावा, बरा वाटता भेटात. बघताच ना व्हिडिओ. आता मी थंय गेले ना तर त्यांनी काय सांगितलं नी की कोलंबी पकडूक गेले ते आता.
ना हय जेव घेवचा म्हणून ना आम्ही वाटेत बघा भाकरी बिकरी खाला होती, यांनी खाल्यान नाही. हय जेव घेवचा म्हणून मग आमचा का आम तुका बोलले एक काम होता गाडीचा वगैरे, तर आम्ही थंय गेला. मग थंय लागलो वेळ आणि आता नुसते कावळे वरडतात पोटातच. ऑर्डर इली आहे माकुला.
मामा
ए माकुल त्यांनी रवा फ्राय आपण रशिदो सांगितलेलं ना,
हवा आता मला
रवा दे आता वा परत दिला ना पाटी. सगळे बाबू चालतील ना असे? बाबू मला काय पण चालत माका आता
पण कुरकुरीत आणि टेस्टी असेल ना.
टेस्टी असणार. बोल.
तर आपण तंदुरी प्रॉन्स तंदुरी घेतला आज नवीन आयटम एक, बघूया टेस्ट करून कशी लागतात.
सॅलडवाली माणसा
हेच पाचशे.
मस्त मस्त एक नंबर. आणि आता मस्तपैकी प्रॉन. हा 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 बाबू आम्ही हम्म जबरदस्त असलो स्मोकी फ्लेवर हा त्याच्यामध्ये, तंदुरीचा पूर्ण फ्लेवर हा, एक नंबर. बाबू ते पण खा.
हम्म.
प्रॉन्स गरम आहे.
तंदुरी पण प्रॉन्स तंदुरी पाणी द्या.
हम्म एकच नंबर. हम्म हम्म मागूया. आपण जे नेहमी घेताव ना साधो भात आणि गोवन प्रॉन्स करी, त्याच्यावर काय करायचं फक्त मस्तपैकी ना लिंबू पिळायचा आणि तिची टेस्ट ना डबल होता, जी असताना त्याच्यापेक्षा डबल होता. आणि मस्तपैकी हम्म कंटिन्यू तीच टेस्ट हा, जितके वेळ येता ना सेम टेस्ट. खा ह्याचा बघा काय झाला आता, आडवच झालो भरपेट म्हणजे एवढा. अगो पोट दिसत बघा, बघा पाय दिसत नाहीत, पोट दिसता गो, पोट दिसता पाय दिसत नाही. झोपेल बी काय केलं मी पस्त करून टाकलं नाही. मस्त एक नंबर टेस्ट हा. अंकिता क्लासिक कधी येतास ना तुमका, तुमका जर येतास गोवा साईड का तर हय तुमका फुल रिकमेंडेड. म्हणजे खंयचीय पदार्थ घ्यावा तुमका टेस्टी मेळटलीच. ते बघ अकडीला आता आपण हय दर्शन वगैरे घेता. भाऊ पडलास पाया, ही ओळखीची माणसं दिसतात हय.
किती वाजता होय होय.
ए
माझी शूटिंग करा, अवतार बघा माझो.
दिवाळीच्या फराळा गेल्यासारखा वाटाक लागला चकले बिकले बघून. आणि ह्यो आमचो माणूस चाय पिता.
चहा पिता बशीत ना आज.
वहिनीच्या घरा गेला. वहिनी बोलून बोलून आम्ही बाहेरनच जायत होता. वहिनी बोलली जरा यावा, वाईट तरी यावा. म्हटलं वाईट नको, पुरेच जाऊया. <laughs>
तर तुम्ही बघितलास आम्ही दीक्षाच्या घराकडे थांबलेला, गणपती दर्शनासाठी गेलेला. तर तिकडून डायरेक्ट घराकडे इलाव आणि नंतर काय व्हिडिओ शूट करूक मिळालो नाही, आम्ही पण दमलेला. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तो नक्की सांगा, आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.